घरात सुखशांती, समृद्धी आणि संपत्ती टिकवून ठेवण्यासाठी काही गोष्टींचे पालन करणे आवश्यक आहे. हिंदू धर्मात हे नियम वास्तू म्हणून ओळखले जातात. प्राचीन काळापासून या गोष्टींची विशेष काळजी घेतली जाते. वास्तूशी संबंधित बाबींमध्ये धर्म आणि शास्त्राशी संबंधित बाबींचाही समावेश करण्यात आला आहे. मंडळी, तुम्ही तुमच्या आजूबाजूला रात्रंदिवस मेहनत करणारे अनेक लोक पाहिले असतील, जे त्यांच्या आयुष्यात आर्थिक अडचणी असूनही रात्रंदिवस मेहनत करतात. पैसा येतो पण टिकत नाही. त्यासाठी ते सर्व प्रकारचे उपाय करतात, पण परिस्थिती जैसे थेच राहते. या समस्येवर मात करण्यासाठी ज्योतिष आणि वास्तुशास्त्रामध्ये उपाय सुचवले आहेत. आज आम्ही तुम्हाला वास्तू आणि ज्योतिषशास्त्रानुसार उपाय सांगणार आहोत, ज्याचा आपण अवलंब करून आर्थिक संकटावर मात करता येईल. त्यापैकीच पहिला उपाय आहे की उत्तर दिशेला कारंजे ठेवणे आर्थिकदृष्ट्या फायदेशीर मानले जाते. घरामध्ये दरवाजासमोर दुसरा दरवाजा असणे टाळावे, यामुळे धनसंचय होण्यास मदत होत नाही. सर्वप्रथम घरात किंवा दुकानात नेहमी कोळ्याचे जाळे असल्यास ते ताबडतोब काढून टाका आणि भविष्यात स्वच्छतेची पूर्ण काळजी घ्या, कारण जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मीचा वास असतो. तसेच जर तुमच्या घराच्या किंवा दुकानाच्या भिंतीवर काही खुणा असतील किंवा त्यांचे कवच निघू लागले असेल तर ते त्वरित दुरुस्त करा. हे तुम्हाला पैशाशी जोडण्यात मदत करेल. अशाही समस्या असू शकतात. जर तुम्हाला तुमच्या घरातील किंवा दुकानातील झाडांवर कोरडी पाने दिसली तर लगेच कापून टाका, अन्यथा तुमच्या घरात आर्थिक समस्याही वाढू शकतात. याशिवाय घर किंवा दुकानाच्या आसपास वटवाघळांचा तळ असेल तर ते खूप धोकादायक आहे, ते अशुभ मानले जाते. यामुळे खर्च आणि आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. वास्तुशास्त्रानुसार धनाच्या आगमनाची ईशान्य दिशा आहे आणि जर जड वस्तू या दिशेने ठेवल्या असतील आणि या ठिकाणी खूप घाण असेल तर यामुळे आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागेल. घरात पैसा येण्याचा वेग मंदावतो. ईशान्य दिशेला सतत अंधार असेल तर कुटुंबातील सदस्यांमधील मतभेद वाढू शकतात, त्यामुळे या दिशेला नेहमी प्रकाश असावा. त्याचप्रमाणे दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. या दिशेला दरवाजा किंवा तिजोरी ठेवल्याने धन आणि जीवितहानी होण्याचा प्रकार घडू शकतो, त्यामुळे वास्तुशास्त्रात याचा उल्लेख देण्यात आला आहे. वास्तुशास्त्रात असे सांगितले आहे की घरातील पूजा खोलीत कमलगट्टाची माळ ठेवल्याने आर्थिक दुर्बलता दूर होते आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद घरातील सदस्यांवर राहतो, असे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे. आर्थिक संकट कायम राहिल्यास घराच्या उत्तर पूर्व दिशेला एका भांड्यामध्ये मीठ ठेवावे आणि ते वेळोवेळी बदलत राहावे. घरी चुकूनही काटेरी झाडे असू नयेत. ज्योतिषशास्त्रात हे अशुभ मानले जाते. ही झाडे घरात आशीर्वाद देऊ शकत नाहीत.
जर आपण वास्तू टिप्सबद्दल बोललो तर घराच्या उत्तर दिशेला धातूचे कासव ठेवा, यामुळे घरात सकारात्मकता येते. कासवाला भगवान विष्णूचा अवतार असल्याचे सांगितले जाते. तसेच बऱ्याच लोकांना भरपूर जुनी बिले, अनावश्यक कागद किंवा विविध वस्तू इत्यादी पर्समध्ये ठेवण्याची सवय असते आणि वास्तूतील संपत्ती स्थानावर कोणत्याही प्रकारची घाण हा एक मोठा दोष मानला जातो आणि तो पैशाच्या ठिकाणी अजिबात राहू देऊ नये. वास्तूनुसार पर्स किंवा घरातील तिजोरी यावर कोणत्याही ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्ही पैसे किंवा तुमची संपत्ती ठेवता त्या ठिकाणी जाळे, जळमट, अस्वच्छता राहिल्यास धनाची देवी क्रोधित होऊ शकते आणि तिथून निघून जाऊ शकते. म्हणून नेहमी स्वच्छता ठेवावी. वास्तूनुसार जे लोक आपल्या पर्सला आणि त्यात ठेवलेल्या पैशाला अपवित्र हाताने स्पर्श करतात त्यांच्या पर्समध्ये कधीही पैसा टिकत नाही आणि ते सर्व प्रयत्न करूनही त्यांचे हात रिकामेच राहतात. घाण, अस्वच्छ हाताने कधीही पर्सला किंवा कोणत्याही घरातील वस्तूला हात लावू नये किंवा जर आपण मांसाहार करत असाल तर मांसाहार करून कोणत्याही पैसे ठेवणाऱ्या वस्तूशी किंवा पर्सला, पैशाला अजिबात हात लावू नका. वास्तूनुसार पर्समध्ये नेहमी नाणी आणि नोटा वेगवेगळ्या ठेवाव्यात. अशा परिस्थितीत चुकूनही नाणी आणि नोटा एकाच पर्समध्ये कसेही ठेवू नका. झाडू कधीही उघड्यावर सहज कुणालाही दिसेल अशा ठिकाणी ठेवू नका. तो नेहमी लपवून ठेवला पाहिजे. बाहेरून येणाऱ्या कोणाही व्यक्तीला सहज दिसू नये असा तो ठेवावा. वास्तूनुसार पर्समध्ये कधीही फाटलेल्या नोटा ठेवू नका किंवा धारदार तीक्ष्ण वस्तू ठेवू नयेत. वास्तूनुसार या सर्व गोष्टींमुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, ज्यामुळे पैशाचे आगमन थांबते, लक्ष्मी निघून जाते आणि आर्थिक नुकसान सहन करावे लागते. बरेच लोक त्यांच्या पर्समध्ये मृत लोकांचे गुरु, वडील, पती किंवा पत्नी किंवा देवी देवतांचे फोटो ठेवतात. वास्तूनुसार असे करणे शुभ मानले जात नाही. ज्या लोकांची इच्छा असते की त्यांचे पाकिट नेहमी पैशाने भरलेले राहावे, त्यांनी त्यात चुकूनही देवदेवता किंवा मृत व्यक्तींचे फोटो ठेवू नयेत. उत्तर दिशेला असलेल्या खोल्या आणि भिंती निळ्या रंगात ठेवाव्यात आणि लाल रंग टाळण्याचा प्रयत्न करा आणि या दिशेला अवजड वस्तू ठेवू नका. स्वच्छता राखल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. घरामध्ये जास्त वेळ कचरा ठेवू नये. विशेषतः तुमच्या स्वयंपाकघरातील किचन सिंक, तुमच्या स्वयंपाकघरातील सिंकमध्ये खरकटी वापरलेली भांडी ठेवू नका. भांडी साफ केल्यानंतरच रोज रात्री झोपी जावे. वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा व्यवस्थित ठेवावा. नियमित दरवाजा साफ करणे आवश्यक आहे. तुमच्या मेन गेटमधून कोणत्याही प्रकारचा आवाज येत असेल तर तो ताबडतोब दुरुस्त करा. मान्यतेनुसार यामुळे तुमची धनहानी होऊ शकते.
काळ्या रंगाला वास्तुशास्त्रात नकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. काळे कपडे परिधान करण्यामुळे जीवनावर अनेक परिणाम होऊ शकतात. मान्यतेनुसार काळे कपडे परिधान केल्याने करिअरमध्ये चढ उतार येतात आणि तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. काळे कपडे फक्त संक्रांतीच्या वेळेला किंवा शनिवारी शनिदोष असेल त्यावेळेस घातले उत्तम असते, पण इतर वेळी काळे कपडे वापरू नयेत. मंडळी, घरात पैसा येण्यासाठी, धन येण्यासाठी माता लक्ष्मीची मनापासून पूजा करावी लागते. कारण माता लक्ष्मी चंचल आहे, ती एका ठिकाणी जास्त काळ कधीच थांबत नाही आणि म्हणून माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा सातत्याने प्रयत्न करावा लागतो. स्वयंपाकघरात माता अन्नपूर्णाचा वास असतो. जेव्हा एखाद्या व्यक्तीवर माता अन्नपूर्णा देवीची कृपा होते त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये धनधान्याची कमतरता कधीच निर्माण होत नाही. मात्र आपलं स्वयंपाकघर हे अस्ताव्यस्त पडलेलं नसावं, त्या ठिकाणी स्वच्छता असावी. आपल्या स्वयंपाकघरात आठवड्यातून एकदा तरी गोड पदार्थ तयार करावा. विशेष करून शुक्रवारच्या दिवशी आपण खीर किंवा कुठलाही गोड पदार्थ माता लक्ष्मीला अर्पण अवश्य करावा. यामुळे आपल्या कुटुंबात सौख्य निर्माण होते. त्याचप्रमाणे आपल्या हातून अनेकदा होते की म्हणजे देवपूजा करताना अनेक जणांना जांभई येते किंवा आळस येतो. आळस हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे आणि असा आळस व जांभई आपण आपल्या देवघरासमोर बसून देत असू तर यापेक्षा मोठी चूक कोणतीही असू शकत नाही. कारण आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा देवघरातून उत्पन्न होत असते. म्हणून अशा ठिकाणी सकारात्मक ऊर्जेच्या ठिकाणी आळस किंवा जांभई अजिबात देऊ नका. यासाठी आपण रोज ध्यानधारणा, योगाभ्यास करावा, जेणेकरून आपलं शरीर आणि मन हे निरोगी राहील. मंडळी, ज्या घरात माता पित्यांचा किंवा वडीलधाऱ्यांचा अपमान होतो त्या ठिकाणी तुम्ही कितीही देवदेव करा, पौर्णिमा अमावस्याला कितीही उपाय व टोटके करा, कोणताही उपाय फलद्रूप होत नाही. अशा घरामध्ये ईश्वराचा वास होत नाही. म्हणून आपण घरामध्ये माता पित्यांचा अपमान कधीही करू नये. तसेच मोठ्यांनीही लहानांना अपमानित वागणूक देऊ नये. चुकीला प्रेमाने सांभाळून घ्यावे, प्रेमाने सांगावे. त्यांना दमदाटकी, घाबरून सोडणे किंवा त्यांच्या चुका काढणे हा देखील गुन्हाच आहे. घरात कोणत्याही स्त्रीचा विनाकारण अपमान केला जातो किंवा लहान मुलांना अपमानित केले जाते तर तर अशा घरातही सकारात्मक ऊर्जा राहत नाही. अनेकांना बाहेरून घरात येताना ते थेट घरामध्ये येतात. अगदी प्राचीन काळापासून भारतीय संस्कृतीमध्ये एक सवय आहे आणि बाहेरून घरामध्ये येताना आपल्या पायावर पाणी घ्यावे आणि मगच घरामध्ये प्रवेश करावा. याचं कारण म्हणजे जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये येत असता तेव्हा आपल्यासोबत अनेक प्रकारच्या नकारात्मक ऊर्जा आलेल्या असतात.